हाय मित्रांनो, Bhavesh Arekar या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज 15 ऑगस्ट आहे, तर अनुविकास विद्यालय दांडी या शाळेत आलो आहेत. तर आता आम्ही
मित्रांनो, हा बाहेरचा परिसर आहे. Welcome. शाळेमध्ये एंट्री आम्ही केली आहे. तर शाळेचे विद्यार्थी उपस्थित आहेत. तर आज झेंडावंदन आहे, तर आम्ही आज झेंडावंदन करण्यासाठी शाळेत आलो आहे.
तर मित्रांनो, शाळेतले मुलं बघा प्रेझेंट किती आहेत.
गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल वंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो. जय जय मातरम, मातरम. पाऊस आलेला आहे, पाऊस. पावसाला पण आता यायचं होता.
पावसाला सुरुवात झाली आहे, पाऊस पण येत आहे आता. पावसामुळे लहान मुलांचे जे शाळेचे विद्यार्थी आहेत त्यांचे कपडे सुद्धा आता मागतील, चिखल पण होणार तिथे, ते पावसामध्ये भिजणार आणि रॅलीमध्ये फिरणार सुद्धा ते.
ए बुचक.
मॅगी.
हे घे मॅगी, घे मॅगी.
मॅगी, मॅगी पाहिजे तुला? मॅगी, मॅगी तुला मॅगी पाहिजे का? मॅगीवर पोस्टर. मॅगी, मॅगी तुला काय पाहिजे सांग.
हे लास्ट किती वेळ? डॅडी बघ.
मित्रांनो, हा बस स्टँड आहे. बस स्टँडच्या इथे पण ग्रामपंचायत आहे. ग्रामपंचायतजवळ झेंडावंदन केलं जाणार आहे. तर पूर्ण पब्लिक गावाची इथेच सर्वजण जमा होतात आणि झेंडा शाळेचे विद्यार्थी सुद्धा इथेच थांबणार आहेत.
आप सभी को मेरा नमस्कार. मेरा नाम कृपार्थ है. सबसे पहले मैं आप सभी को स्वतंत्रता दिन की हार्दिक शुभकामनाएं देता हूँ. आज 15 अगस्त है और हम सब 78वां स्वतंत्रता दिन मना रहे हैं. स्वतंत्रता दिन भारत का एक राष्ट्रीय पर्व है. इस दिन 1947 में भारत ब्रिटिश शासन से आजाद हुआ था. हमारे स्वतंत्र सेनानियों ने अपना पूरा पूरा जीवन देश की आजादी के लिए समर्पित कर दिया था. हमें अपने सेनानियों का आभारी होना चाहिए. मुझे भारतीय होने पर गर्व है और मैं अपने देश से बहुत प्यार करता हूँ. जय हिंद, जय भारत.
आज 15 ऑगस्ट आपण भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी जमलो. आपला देश 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य झाला. देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी प्राणाचे बली दिले. हा दिवसाच्या बलिदानाची आठवण करून देतो. आपण त्याच दिवशी आपण तिरंगी झेंड्याला सलामी.
नमस्कार, माझे नाव भव्या महेंद्र पाटील, इयत्ता तिसरी. उत्सव तीन रंगांचा, आभारी आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी.